नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, सर्वांचं स्वागत आहे nagar parishad bharti दोन हजार पंचवीसच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की आपल्याला माहिती पडलं असेल की गट क आणि गट ड च्या साधारणतः बत्तीसशे पंधरा जागांची जाहिरात येणार आहे. आता नेमकं जाहिरात क कोणत्या दिवशी येईल आणि पेपर कधी होईल, आता क्लिअरली सांगायचं झालं पेपरची तारीख तर क्लिअरली मेन्शन नाही, पण रिझल्टची तारीख मात्र मेन्शन दिलेली आहे. म्हणजे याचा अर्थ काय, त्याच्यापूर्वीच आपली संपूर्ण प्रक्रिया आटपेल आणि खूप अशी वेगवान प्रक्रिया म्हणू आपण. तर हे संपूर्ण माहिती, त्याचबरोबर या नगर परिषद भरतीचा अभ्यासक्रम काय असणार आहे, त्याचबरोबर यामध्ये पदं भरपूर आहेत पण प्रत्येक पदाला आपण अर्ज करू शकत नाही, त्यासाठी वयोमर्यादा काय आहे आणि याच्या स्केलपर्यंत सगळ्या गोष्टी इथं आपल्याला संपूर्ण निवड सूची पाहावं लागेल. आता मी वेळ न वाया घालवता आपल्या डायरेक्टली मेन मुद्द्यावरती येतो. जसं की तुम्ही हे पाहिलं असेल, nagar parishad प्रशासन संचालनालयाचं एकोणतीस मे दोन हजार पंचवीसला एक पब्लिश झालं होतं वेळापत्रकानुसार विविध मुदती विहित मुदतीत पदभरती नियोजन करून तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत संपूर्ण कारवाई पार पाडायची आहे. म्हणजे काय, रिझल्ट लावायचा आहे. जस्ट वेट अ मिनिट, संपूर्ण कारवाई पाय पार पाडायची आहे म्हणजे रिझल्ट लावायचा आहे माझ्या मित्रांनो. जसं तुम्ही पाहता का nagar parishad स-, प्रशासन संचालनालयाच्या एकोणतीस मे रोजीच्या म्हणजे सूचना दिली होती आणि त्या सूचनेमध्ये काय केलं होतं की तीन प्रकारच्या महत्त्वाच्या डेट दिलेल्या होत्या. या डेटमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होतं की दिलेल्या एका कंपनीबरोबर <clears throat> करारनामा करणे. आता करारनामा पंधरा जूनपर्यंत करायचा आहे. करारनामा कोणती, एक तर टी सी एस असेल किंवा I B P S असेल, बरोबर आहे, आपण त्यावरती नंतर बोलू. पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करायचा आहे पंधरा जुलैला. पंधरा जुलैला जाहिरात प्रसिद्ध होईल, म्हणजे इथून आणखी आपल्याकडे टाइम आहे दीड महिना. परीक्षेचा अंतिम निकाल जाहीर करायचा आहे तीस सप्टेंबरपर्यंत. म्हणजे तुम्ही विचार करू शकता आपल्याकडे हा एक पूर्ण जून माना, जून, जुलै आणि ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये निकाल आहे. म्हणजे आपल्याकडे असं म्हणा की तीन साडेतीन महिने आहे एकंदरीत, आणि या साडेतीन महिन्यात संपूर्ण प्रक्रिया आहे फॉर्म भरण्यापासून तर रिझल्ट लागेपर्यंत आटपून जाणार आहे. चला आता आपण पुढे जाऊया. तुम्ही हे पाहिलं असेल शासनाचं की महा महाराष्ट्र nagar parishad प्र-, प्रशासन संचालनालयाचं एकोणतीस मेचं राज्यातील nagar parishad आस्थापनेवरील गट क ड रिक्त पद भरती प्रक्रिया राबवण्याबाबत आणि, अ, शासनामार्फत एकशे पन्नास सहा मे दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस एकशे पन्नास दिवसांचा कार्यक्रम राबवण्यात येत होता. आणि यातील गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील पदभरतीकरता काय, अ, निवड समिती गठीत करण्यात आलेली आहे, अशा प्रकारची इथं सेंट, अ, म्हणजे एक स्टेटमेंट दिलेलं होतं आणि nagar parishad भरतीच्या संदर्भात आहे. आता आपण nagar parishad भरतीचं जे सेवा प्रवेश आहे त्याच्यावरती जाऊया, जेणेकरून आपल्याला कोण्या पद्धतीनं कोणत्या पदाला क्वालिफिकेशन लागते त्याच्यावरती आता आपल्याला जायचं आहे. आणि लेटरमध्ये सु-, हे सुद्धा पेपरमध्ये सुद्धा या गोष्टी पब्लिश झालेल्या होत्या. आता जसं की तुम्ही पाहताय की राज्यातील nagar parishad हे तुम्हाला आता जस्ट दाखवलेलं मी थोड्या वेळापूर्वीचं हे, ठीक आहे. आता nagar parishad सेवा प्रवेश अधिनियम, ठीक आहे. आता हे लेटर कधी आलेलं होतं, हे लेटर आलेलं आहे माझ्या मित्रांनो वीस मार्च दोन हजार पंचवीसला आणि याच्यामध्ये म्हटलेलं होतं की महाराष्ट्र nagar parishad नगरपंचायती औद्योगिक नागरी अधिनियम एकोणीसशे पाच, ठीक आहे, हे काही मी तुम्हाला सांगणार नाही. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहिल्या असेल तर ह्या प्रती पाठवण्यात आल्या होत्या या संबंधित अधिकाऱ्यांना. आता आदेश काय देण्यात आलेला आहे की भरतीच्या संदर्भात आदेश, तर ह्या आदेशामध्ये मी तुम्हाला डायरेक्टली क्लिअरली मेन मुद्द्यावरती घेऊन जातो आणि याच्यामध्ये महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती औद्योगिक नागरी अधिनियम एकोणीसशे पासष्ट तरतुदीनुसार राज्यातील नगर परिषदा व नगरपंचायत आस्थापनेवरील गट क च्या महाराष्ट्र राज्यस्तरीय संवर्ग पदांव्यतिरिक्त संवर्गनीय पदांची विविध शैक्षणिक अर्हता. आता इथं दिली आहे पात्रता, हा तुम्हाला कॉलम व्यवस्थित समजून घ्यायचा आहे कारण की याच्याशिवाय तुम्हाला अर्ज भरायला खूप जास्त अडचण जाणार आहे. आता खास करून महत्त्वाची म्हणजे माझ्या मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत असेल की वरिष्ठ लिपिक याच्या हे जे पद आहे ना शंभर टक्के पदोन्नतीनं भरल्या जाणार आहे, त्यामुळे आपण याच्यावरती जास्त बोलणार नाही. याच्यानंतर दुसरं पद आहे लिपिक टंकलेखक, ज्याला लोकपाल म्हणतात, गट कण पन्नास टक्के याच्यातले पद सरळ सेवेनं भरल्या जाणार आहे. आणि याच्यामध्ये काय दिलेलं आहे आपल्याला की ठीक आहे, याच्यामध्ये आपल्याला दिलं आहे माझ्या मित्रांनो महा मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, म्हणजे तुम्हाला याला ग्रॅज्युएशन लागेल, मराठीची थर्टी किंवा इंग्रजी फोर्टी, ओके. तर मराठ राज्य शासनाची मराठी श तीस शब्द प्रति मिनिट व इंग्रजी चाळीस प्र शब्द प्रति मिनिट वेगाची टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी लागेल तुम्हाला, ऑरमध्ये नाही आहे. ठीक आहे. महाराष्ट्र राज्य उच्च तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांच्याकडील एम एस सी आय टीचं सुद्धा तुम्हाला प्रमाणपत्र लागेल आणि मराठी भाषेमधून पुरेसं ज्ञान असणे आवश्यक आहे, जे तुम्हाला असेलच. यानंतर आपल्याला सेकंड पद होतं माझ्या मित्रांनो, याच्यामध्ये पदोन्नतीने जे भरायचं आहे त्यांच्यासाठी अशा प्रकारचा क्रायटेरिया असणार आहे. आता यामध्ये पुढचं पद पहा, दोन नंबरचं आहे लघु टंकलेखक स्वीय सहाय्यक, हे शंभर टक्के पदं आहेत ना, हे सरळ सेवेनं भरायचे आहेत. ठीक आहे. याच्यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, त्यानंतर याच्यासाठी तुम्हाला ऐंशी शब्द प्रति मिनिट परीक्षा वेगाची उत्तीर्ण असेल, मराठी थर्टी आणि इंग्रजी फोर्टी सुद्धा सोबतच याबरोबर लागणार आहे. आता गट ड वाहन चालक, सॉरी गट क वाहन चालक, लक्षात ठेवा, हे सरळ सेवेनं पदं भरायचे, भरपूर सारे पोरं इथं अप्लाय करणार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची परीक्षा एस एस सी उत्तीर्ण पाहिजे तुम्ही. हलके वाहन L M V light motor vehicle, okay, वाहन चालवण्याचा तीन वर्षाचा अनुभव सुद्धा मागितलेला आहे, हे लक्षात ठेवा फॉर्म भरायच्या ड्रायव्हरचा. मोटार वाहन दुरुस्तीचे देखभालीचे कामकाज प्रशिक्षण शासन मान्य औद्योगिक संस्थेचे प्रमाणपत्र धारण करणाऱ्यास प्राधान्य, म्हणजे जर कधी तुमच्याकडे म्हणजे मॅन्डेटरी नाही आहे, पण जर कधी तुम्ही त्या कामाचा अनुभव असेल तुम्हाला प्राधान्य दे प्राधान्य देण्यात येईल. यानंतर उद्यान पर्यवेक्षक गट क सरळ सेवेनं भरल्या जाईल. मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची पदवी तुम्हाला इथं लागणार आहे या पदासाठी.
ॲग्रिकल्चर फॉरेस्ट फॉरेस्ट्री पदवी, मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पती शास्त्रातील पदवी, शासकीय निमशासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडील समकक्ष पदावरील तीन वर्षाचा अनुभव इथं मागितलेला आहे. याच्यानंतर ग्रंथपाल पाहू शकता तुम्ही, ग्रंथपाल बिलीफ सायन्स लागेल तुम्हाला यासाठी, तुम्हाला बिलीफसाठी बारावी त्यानंतर द्यायचं असते. हे सुद्धा शंभर टक्के पदोन्नतीनं पद भरल्या जाईल. आता हे वरचं जे ग्रंथपाल आहे हे पदोन्म पदोन्नतीनं भरल्या जाईल. तीन वर्षाची सेवा पूर्ण पूर्ण जो व्यक्ती करेल सहाय्यक ग्रंथपालची, तो व्यक्ती ग्रंथपालला अप्लाय करू शकता. पण सहाय्यक ग्रंथपाल आहे ते शंभर टक्के सरळ सरळ सेवेनं भरल्या जाईल आणि याला मान्यताप्राप्त विद्यापीठाची शास्त्राची बिलीब पदवी, फक्त बॅचलर ऑफ लायब्ररी सायन्स किंवा आपण पदव्युत्तर पदवी एम लिब असल्यास प्राधान्य. जर कधी बिलीबच्या समोर तुम्ही एम एम लिब केल्यास तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे. आता हे झालं सहाय्यक ग्रंथपाल. आता याच्यानंतर गाळणी चा चालक आहे, सहाय्यक गट क तांत्रिक सेवा ही सुद्धा सरळ सेवेनं भरल्या जाईल. मान्यताप्राप्त विद्यापीठाचे विज्ञान शाखेचे रसायनशास्त्र विषयातील पदवीधर असणे आवश्यक आहे. ठीक आहे, D D M L T पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, हे तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, डी एम एल टी. जोडारी वीज तंत्री हे सुद्धा पद आहेत, एस एस सी उत्तीर्ण पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला याला टेक्निकल सुद्धा अनुभव लागेल. पंप ऑपरेटर शंभर टक्के सरळ सेवेनं भरल्या जाईल. यात लाजाची काही गोष्ट नाही आहे, हे तुमच्याकडे डिप्लोमा असेल तर तुम्ही अप्लाय करा, नोकरी तुमची आहे. यानंतर तारतंत्री वायरमन हे सुद्धा तुम्ही पाहू शकता, एस एस सी उत्तीर्ण लागेल आणि तो अनुभव आहे तुम्हाला तारतंत्रीचा तो लागणार आहे. अनुरेखक पाहू शकता शंभर टक्के सरळ सेवेनं भरल्या जाईल. उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची एस एस बारावी उत्तीर्ण लागेल, संबंधित कामाचा अनुभव सुद्धा लागेल. आरेख आरेखक महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची पदवी लागेल. याचबरोबर प्रमुख अग्निशमन विमोचक, ठीक आहे, नगर परिषदेच्या आस्थापनेवरील अग्निशमन विमोचक फायरमन या पदावर तीन वर्षाचा अनुभव, ठीक आहे, शंभर टक्के पदोन्नतीनं. आणि त्याच्यानंतर वाहन चालक कम ऑपरेटर हे शंभर टक्के सरळ सेवेनं भरल्या जाईल. शैक्षणिक पात्रता दहावी पास पाहू शकता आणि वैध जड वाहन चालवण्याचा परवाना आवश्यक असत आहे आणि जड वाहन म्हणून तीन वर्ष काम केल्याचा अनुभव आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञान सुद्धा लागेल आणि वाहन चालकसाठी इथं खास पात्रता दिलेली आहे. एकशे पासष्ट सेंटीमीटर महिला उमेदवारांची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर उंची लागेल. त्याचबरोबर वजन पन्नास किलोमीटर, महिलांना छेचाळीस किलो, दृष्टी चांगली लागेल कारण ड्रायव्हरचं काम आहे. वैद्यकीय अधिकारी पाहू शकता, सरळ सेवा शंभर टक्के मान्यताप्राप्त विद्यापीठाची एम बी बी एस पदवी लागेल. ठीक आहे, आरोग्य सहाय्यकसाठी सरळ सेवेनं भरल्या जाईल. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची बारावी उत्तीर्ण असणे पाहिजे, त्याचबरोबर बारा महिन्याचा अनुभव सुद्धा लागेल. त्यानंतर परिचारिका पाहू शकता, शंभर टक्के सरळ सेवेनं भरल्या जाईल, एस एस सी बारावी उत्तीर्ण लागेल आणि काय तुम्हाला नोंदणी सुद्धा लागेल काउन्सिलची. याचबरोबर अशा प्रकारे हे संपूर्ण सिलेबस होता हा प्रत्येक पदाचा. आता शिपायाचा हे राहिलेला आहे, हे सुद्धा शंभर टक्के भरले जाईल पदोन्नतीनं. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची दा दहावी पद पदवी उत्तीर्ण लागेल. हवालदार किंवा नाईकसाठी भरत असेल हे पदोन्नतीनं भरल्या जाईल, ही पाच वर्षाचा अनुभव लागेल. वॉलमन, ठीक आहे, दहावी उत्तीर्ण. अग्निशामन विमोचक शैक्षणिक अर्हता दहावी उत्तीर्ण आणि अनुभवसुद्धा मागितलेला आहे. त्यानंतर फिजिकल इफिशियन्सी टेस्टसुद्धा इथं असणार आहे. यानंतर मुकादमसाठी पहा शंभर टक्के पदोन्नती आणि समा सफाई कामगार नामनिर्देशक वारसा हक्काने पद भरल्या जाणार आहेत. अशा प्रकारे तुम्हाला nagar parishad सेवा प्रवेश अधिनियमाचं मी तुम्हाला पी डी एफ दाखवलं. आता राहिली गोष्ट काय तुमचं याचं मी फक्त सांगून देतो अभ्यासाचं काय असणार आहे, लक्षात ठेवा. याचं अभ्यासाचं काय असेल तर याच्यामध्ये चार विषय आपल्याला असणारच आहे. ठीक आहे, जे टेक्निकल पदं नाही, नॉन टेक्निकल पदांसाठी तुम्हाला मराठी मराठी सामान्यांमध्ये आलं जी के करंट अफेअर, त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता मी दोन्ही सोबत यासाठी घेऊन आलो, पेपर कोण घेते काही माहीत नाही. ठीक आहे, गणित बुद्धिमत्ता, ठीक आहे, गणित बुद्धिमत्ता आणि इंग्रजी ग्रामर, इंग्लिश ग्रामर. आता या सगळ्या गोष्टींचा जो एक प्रकारचा क्रायटेरिया असणार आहे तो पंचवीस प्रश्न, पंचवीस प्रश्न, पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण. ठीक आहे, पन्नास गुण म्हणजे एकूण टोटल किती असणार आहे? टोटल माझ्या मित्रांनो तुम्हाला दोनशे गुणांची परीक्षा असणार आहे. आता वयोमर्यादा तुम्हाला माहीतच आहे अठरापासून पुढे. आता राहिली गोष्ट कोणती, तर अठरापासून पुढे म्हणजे काय, आपल्याला पहिले भरपूर साऱ्या पदाला हे मानलेलं आहे काय ग्रॅज्युएशन, तर त्याला अठरा वर्ष आपण ग्रॅज्युएशन नसतोच. तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला समजल्या असेल. राहिली गोष्ट आता की ह्या अभ्यासाच्या संदर्भात पंचवीस पंचवीसचं पॅटर्न असणार आहे पन्नास गुणांसाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक पदाला वेगळं वेगळं क्वालिफिकेशन आहे. हे नॉन टेक्निकल पदांसाठी इथं सर्वात जास्त पोरं अप्लाय करणारे असतात. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओला. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हो, नगर परिषदेच्या संदर्भात कुठलंही अपडेट आल्यास मी सर्वात आधी आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला जर या संदर्भात आपण यूट्यूबचे झालेले जुने पेपर अपलोड करायचे शिफ्ट वाईज आपण त्याचं ॲनालिसिस करू, तुम्ही म्हणसाल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये येसची कमेंट्स करा, नक्कीच आपण त्यावरती लाईव्ह क्लास घेण्याचा प्रयत्न करू. ओके, चलो, जय हिंद, जय महाराष्ट्र.